आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या सोमवारी आहे वैशाख पौर्णिमा. तर आपल्याला उद्या वैशाख पौर्णिमे दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला कापराबरोबर ही एक वस्तू अवश्य जाळायची आहे. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास असतो. या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा केली जाते आणि पौर्णिमे दिवशी जर आपण लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंचे सेवा केली, त्याचबरोबर त्यांचं नामस्मरण केलं तर बघा आपल्याला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीची आवडती तिथी आहे, भगवान विष्णूंची आवडती तिथी आहे. त्यामुळे या पौर्णिमे दिवशी विशेष करून विष्णूंची आणि लक्ष्मीची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. याशिवाय बघा, जर आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये काही गोष्टींचा त्रास होत असेल, जसं की घरामध्ये कटकटी आहेत, भांडणं आहेत किंवा काहीतरी दोष आहे, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, बऱ्याच वेळेला नजरदोष पण असतात, तर या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची विघ्न येत असतात, अडचणी येत असतात. पितृदोष असेल, नजरदोष झालेला असेल घराला, तर बघा घरातलं वातावरण नेहमी बिघडलेलं असतं. घरामध्ये भांडणं कटकटी नेहमीच्या असतात. अगदी साध्या साध्या गोष्टींवरून घरामध्ये भांडणं लागतात, कुटुंबाची प्रगती थांबते. बघा, आधी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांचं म्हणजे घरातल्या सगळ्यांचं काम सुरू असतं, पण अचानक काहीतरी होतं आणि मुलांच्या कामामध्ये किंवा अभ्यासामध्ये देखील अडथळे येऊ लागतात, नोकरीमध्ये त्यांचे अडथळे येऊ लागतात किंवा पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ लागतात, आपल्या स्वतःच्या प्रगतीमध्ये पण अडथळे येऊ लागतात. त्यावेळी आपल्याला काहीही सुचत नाही. अनेक उपाय आपण करत असतो पण त्याचा काहीच फायदा आपल्याला होत नाही. त्यामुळे बघा, जर आपल्याला देखील अशा गोष्टींचा काही त्रास होत असेल, जसं की बघा विरोधक असतात, शत्रू असतात, तर ते देखील आपल्याला खूप जास्त त्रास देतात. काही शेजारी पाजारी असतात ते देखील आपल्याला त्रास देत असतात. आपल्या तोंडावर गोड बोलतात पण आपल्याविषयी ते अतिशय वाईट विचार करत असतात. मग काय होतं, आपल्या घरावर नजरदोष होतो, या गोष्टीचा परिणाम होतो आणि घरामधल्या अनेक गोष्टी बिघडतात, आजारपण येतात. तर त्यासाठी बघा अशा प्रकारच्या काही संकट किंवा विघ्न आपल्या घरामध्ये येऊ नये, कोणी काही नजर कोणाचा नजरदोष झालेला असेल किंवा काही पितृदोष लागलेला असेल तर ते देखील दूर व्हावेत आणि आपल्या घरातल्या समस्या संपाव्यात, यासाठी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य तुम्ही कापराबरोबर ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू पौर्णिमे दिवशी जाळल्याने याचे आपल्याला अनेक शुभ लाभ हे प्राप्त होत असतात. त्यामुळे बघा आपल्याला सोमवारी उद्या वैशाख पौर्णिमे दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त आपल्याला संध्याकाळी सहा नंतरच हा उपाय करायचा आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र त्याच्या पूर्ण कलांनी युक्त असतो, त्यामुळे पौर्णिमेचा जो दिवस आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, आपल्या घरातील अडीअडचणी संकटे दूर होण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. पण या दिवशी काही उपाय केले तरच आपल्याला याचा फायदा होत असतो. त्यामुळे आपल्याला अवश्य ही वस्तू उद्या पौर्णिमे दिवशी कापूर बरोबर जाळायची आहे. आता उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे पहिलं काम तुम्ही काय करायचं आहे, उद्या सकाळी उठून स्नान करून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका, त्याचबरोबर गोमूत्र टाका किंवा गंगाजल टाका आणि हे टाकून तुम्ही त्या पाण्याने स्नान करा. यामुळे शरीराची शुद्धी पण होते आणि आपले जे ग्रह असतात जे खराब झालेले असतात आणि ज्यामुळे आपल्याला अडचणी येत असतात तर ते देखील सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. हळदीचं लेपन उंबरठ्याला केल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि कुठल्याही प्रकारचा दोष आपल्या घराला लागत नाही. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी न विसरता तुम्ही हळदीचं लेपन जे आहे उंबरठ्याला करायला सुरुवात करा. अगदी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकायचं किंवा गोमूत्र टाकायचं. पौर्णिमेला दर पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर घरातल्या अनेक ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू दूर होतात. तर उद्या तुम्ही हळदीचं लेपन अवश्य करून घ्यायचं आहे. आता बघा, उद्या आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, कसा उपाय करायचा आहे ते सांगते. तर तुम्हाला यासाठी पाच कापराच्या वड्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. पिंपळाचं पान तुम्ही आज आणून ठेवलं तरी चालेल किंवा उद्या आणा, कधीही तुम्ही आणा, आज आणा उद्या आणा. झाडाच्या तिथे पडलेलं, खाली पडलेलं पान आणलं तरी चालेल. पान आणताना अगदी पिवळं पडलेलं, खराब झालेलं आणू नका. चांगलं हिरवं असं ताजं पान आणायचं आहे. बघा, पिंपळाचं पान जे आहे ते आपल्याला इथं महत्त्वाचं आहे. तर एक पिंपळाचं पान फक्त लागणार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, उद्या संध्याकाळी सहा नंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यासमोर बसायचं आहे, उंबरठ्याजवळ बसायचं आहे. आता उंबरठ्याजवळ हा उपाय करणं शक्य नाही तुम्हाला, तर तुम्ही देवघरासमोर बसा किंवा हॉलमध्ये बसा, तुमच्या काही हरकत नाही. तुमचं तोंड फक्त दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने तुम्ही बसायचं आहे. आता पान घ्यायचं आहे एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या तांब्याच्या तामणामध्ये तुम्ही ते ठेवू शकता पान. ते पान आपल्याला ठेवायचं आहे. देठाची बाजू आपल्याला समोर करायची आहे, आपल्याकडे करायची नाही. त्यावरती पाच कापराच्या वड्या ठेवायच्यात. हा कापूर तुम्ही भीमसेनी जर वापरणार असाल तर खूप छान, नसेल भीमसेनी कापूर तर साधा जो कापूर आहे त्याच्या पाच वड्या ठेवा.
तर अशा प्रकारे तुम्हाला कापूर कापराच्या पाच वड्या त्या पानावर ठेवायच्या आहे. पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या, नंतर वापरा. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि पाच लवंगा ठेवायच्यात. लवंगांना चांगलं फूल असावं, तुटलेल्या नसाव्यात. आता हे ठेवल्यानंतर कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हे आपल्याला सगळं पेटू द्यायचं आहे. तर बघा ह्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला पुन्हा एकदा सांगते. पिंपळाचं पान, त्यावरती पाच कापराच्या वड्या, त्यामध्ये पिवळी मोहरी थोडीशी टाकायची आणि पाच लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत आणि हे आपल्याला तिथे पेटवायचं आहे, म्हणजे कापूर पेटवायचं आहे. हे सगळं जळत आहे तोपर्यंत आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र जे आहेत तर त्यांचं पठण करायचं आहे किंवा ते तुम्ही ऐकू शकता, फक्त ऐकलं तरीही चालेल. आणि हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तिथे मागायची आहे. समजा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचण आहे, सतत घरामध्ये कटकटी भांडणं होत आहेत, तर तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातल्या कटकटी भांडणे जी आहेत ती सगळी जळून खाक होऊ द्यात, माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ द्यात. धनप्राप्तीसाठी करणार असाल तर तुम्हाला तसं म्हणायचं आहे, माझी आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारू द्या, माझ्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होऊ द्यात, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नोकरीसाठी करणार असाल तर तशी इच्छा तुम्हाला मागायची आहे. आणि हे तुम्ही मुख्य उंबरठ्याच्या बाहेर करू शकता किंवा आतमध्ये उंबरठ्याच्या जवळ करू शकता, किंवा तसं शक्य नसेल तर हॉलमध्ये बसून करा किंवा देवघराच्या समोर बसून हा उपाय केला तरी चालेल. जेवढं हे सगळं जळतंय तेवढं जळू द्या. त्यानंतर घराबाहेर ही जी राख आहे ती आपल्याला फेकून द्यायची आहे. असा हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी वैशाख पौर्णिमेला करायचा आहे. या उपायामुळे घरातली सगळे जे काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होतात. नजरदोष लागलेला असेल, पितृदोष असेल ते दूर होतात. घरातल्या कटकटी, भांडणं किंवा घराची प्रगती थांबलेली आहे, मुलांची प्रगती थांबलेली आहे किंवा पतीचं पतीची प्रगती थांबलेली आहे, कोणतंच काम पूर्णत्वाला जात नाही, कामामध्ये सतत विघ्न येत आहेत, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. पौर्णिमे दिवशी हा उपाय घरामध्ये केल्याने कुठल्याही प्रकारच्या अडचणी किंवा संकट यांपासून आपल्या घरांचं संरक्षण होतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. आजारपणं असतील तर ती दूर होतात. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सोमवारी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. याशिवाय पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे भगवान विष्णू विष्णू आणि माता लक्ष्मीची अवश्य आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीची सेवा करायला विसरायचं नाही. तुळशीसमोर संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये अगदी चमचाभर कच्चं दूध आणि चिमूटभर हळद मिक्स करून ते तुम्ही पाणी जे आहे ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा वास असतो आणि पिंपळाच्या झाडाला पौर्णिमेच्या दिवशी पाणी घातल्याने आपल्या अनेक कठीण इच्छा पूर्ण होतात आणि चांगल्या प्रकारची धनप्राप्ती आपल्याला होते.
माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही उद्या पौर्णिमेला करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या वैशाख पौर्णिमेला हा उपाय करता.